शिवसेना आणि खासदार Sanjay raut यांना विकत घेणारा माई का लाल या देशात अजून पैदा व्हायचा आहे. शहर प्रमुख Kirn kale यांचा घणाघात. त्यांची ही वक्तव्य राजकीय नैराश्यातून. शिवसेना ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेल्या बाळासाहेब बोराटे यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते खासदार Sanjay raut यांच्यावर नगर शहराची उमेदवारी विकल्याचा गंभीर आरोप केला. आता शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख Kirn kale यांनी जोरदार पलटवार केला आहे. शिवसेना आणि खासदार Sanjay raut यांना विकत घेणारा माई का लाल या देशात अजून पैदा व्हायचा आहे. बोराटे यांची ही वक्तव्य राजकीय नैराश्यातून केली गेल्याची वक्तव्य आहेत असे म्हणत काळे यांनी जोरदार हल्ला चढवला आहे. Kirn kale काय म्हणाले पहा.
बाळासाहेब बोराटे हे महानगरपालिकेतील ज्येष्ठ सदस्य आहेत आणि आमचे मित्रही आहेत. त्यांनी आमचे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांचं नाव घेऊन त्या ठिकाणी केलेले आरोप जे आहेत ते अत्यंत बिनबुडाचे आहेत. मला त्यांना या निमित्ताने एक सवाल विचारायचा आहे की आपण जर म्हणताय की राऊत साहेबांनी आणि शिवसेनेने या जागेचा त्या ठिकाणी व्यवहार केला, धंदा केला, पैसे घेतले, तर तुम्ही त्याचा पुरावा द्या ना. जर अशी गोष्ट घडली असेल तर ती कुठल्या दिवशी घडली, कुठल्या शहरात घडली, कुठल्या हॉटेलला घडली, हा व्यवहार कुणाकुणामध्ये झाला, कुणी कुणाला पैसे दिले, या सगळ्या बाबतीत जे पुरावे जे आहेत ते त्यांनी समोर आणावेत, मीडियाच्या समोर आणावेत. जर ते आणू शकले तर ते सांगतील ती पैज हरायला आम्ही तयार आहोत. मात्र मला एक सांगायचं आहे की त्यांची ही वक्तव्य ही राजकीय नैराश्यापोटी त्यांनी केलेली वक्तव्य आहेत. अजून या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये Sanjay raut साहेब आणि शिवसेनेला विकत घेणारा मायकालाल अजून पैदा व्हायचा ही अवकात नाही कुणाची की जो शिवसेनेला त्या ठिकाणी विकत घेऊ शकेल. त्यामुळे अशा पद्धतीनं आरोप करून सवंग लोकप्रियता मिळवणं आणि आपण पक्ष बदलाच्या बाबतीमध्ये सत्तेच्या बाजूला जाण्याचा जो निर्णय घेतला आहे, तर लढणारी लोक कधी सत्तेच्या वळचणीला जात नाहीत, ते त्या ठिकाणी संघर्ष पत्करत असतात. आम्ही सगळेजण आधी संघर्ष करत होतो, आताही संघर्ष करतोय. मात्र काही लोक जे शिंदेंच्या आणि त्या ठिकाणी सत्तेच्या वळचणीला गेलेत त्यांना आता असे सगळे साक्षात्कार व्हायला लागलेत. मला त्यांना एक सवाल देखील विचारायचा आहे, जर असं होतं तर तुम्ही या बाबतीमध्ये एवढ्या उशिरानं वाच्यता का करतात? त्याच वेळेला तुम्ही या बाबतीमध्ये जसं आज बोललात तसं का नाही बोललात? इतक्या दिवस तुम्ही शांत का होतात? तुम्ही तर महाविकास आघाडीचा प्रचार देखील त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्यावर केला, मात्र आज अचानक ही उपरती कशी काय सुचली? त्यामुळे अशा प्रकारे बिनबुडाचे आरोप करून जर कुणी सवंग लोकप्रियता मिळवत असेल तर जनता जनार्दन सुज्ञ आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.